नुकताच शारदीय नवरात्र महोत्सव सर्व हिंदुस्थानी सनातनी हिंदूंनी भक्तिमय वातावरणात विजयादशमी दसराही साजरा केला. आता स्थापित श्री धान्यलक्ष्मी स्वरूप घट जी सोनरूप मातीत पीक स्वरूप घटचा विसर्जन करायचा. हे घट तर आपण सनातनी वाहत्या पाण्यात म्हणजे नदीत विसर्जन करण्यास शास्त्र सांगतो, पण आपल्या परिसरात नदी स्रोत नसल्याने आपण ते रस्त्याच्या कडेला, मंदिरजवळ एक प्रकारे कचऱ्यात विसर्जन करतोय. याने देवींची अवकृपाच ओढून घेत आहोत. असे न करता धान्यलक्ष्मी स्वरूप घट काढून गोग्रासम गाईला खाऊ घालू शकतो आणि सोनं स्वरूप मातीचा घरात एक कुंडीत तुळस किंवा सात्विक फुलाचं रोप लावू शकता. याने विटंबनही होणार नाही आणि देवीच्या कृपेस पात्र राहू, असे आवाहन सोलापुरातील पूर्व विभाग दत्त मंदिर येथील अर्चक बालराज लक्ष्मीनारायण दोंतुल यांनी केले आहे.
आता नुकताच आपण ही शारदीय नवरात्र महोत्सव सर्व हिंदुस्थानी सनातनी हिंदूंनी भक्तिमय वातावरणामध्ये साजरा करण्याचा प्रयत्न केला. दसराही आपण साजरा केला. आज आत्ता जी आपल्या घरामध्ये स्थापित धनलक्ष्मी स्वरूप गट आपण स्थापन केलेला आहे त्या गटचा विसर्जन, ही गट आपल्या सनातन शास्त्रामध्ये सांगितलं की वाहत्या पाण्यात विसर्जन करावे, पण आपल्याकडे आपल्या शहरामध्ये असा वाहत्या नदीचा स्तोत्र नसल्यामुळे आपण ते एखाद्या मंदिराच्या झाडाजवळ किंवा रस्त्याच्या कडेला एक प्रकारे आपण कचऱ्याचं ते विसर्जन करतो. ही संपूर्ण शास्त्रशुद्ध निषेध आहे, एक प्रकारचा विटंबनाच आहे. याने देवीची अवकृपाच आपण ओढून ओढवत घेत घेत आहोत. म्हणून असे न करता आपण ही जी आपल्या घरामध्ये धान्यस्वरूप धनलक्ष्मी वाढलेली आहे तिचा गोग्रास म्हणून आपण गो गाईला देऊ शकतो आणि उर्वरित जे सोनंस्वरूप माती आहे ती आपण आपल्या घरामध्ये एका कुंडीत तुळशीचा किंवा गुल फुलाचं कुठल्याही फुलाचं रोप आपण लावू शकतो. या प्रकारे एक प्रकारे आपण देवीचा पण विटंबना पण होणार नाही आणि घरामध्ये आपलं अस्तित्व पण देवीचा जाणवेल. म्हणून अशा प्रकारे करण्याचा एक संकल्प आपण करू शकतो. याने देवीची आप अवकृपा आपल्यावर होणार नाही.